तुझ्यासाठी तुझ्या संग मालिकेमध्ये आपण पाहतोच की तेजा वैदेही ज्या बँकेमध्ये काम करत असते त्या बँकेमध्ये त्याच्या कामानिमित्त आलेला असतो. बँक मॅनेजर तेजाला येण्याचं कारण विचारता तेजा सांगू लागतो की मला पैसे काढायचे आहेत म्हणूनच मी इथे आलेलो आहे. बँक मॅनेजर त्याला चांगली VIPची ट्रीटमेंट ही देत असतो आणि शिवाय तो त्याला आतमध्ये केबिनमध्ये बोलावितो. तुमचं काम आमच्यासाठी फार महत्वाचं आहे, या तुम्ही माझ्यासोबत या सर, मी तुमचं काम करून देतो असे म्हटल्यानंतर तेजा म्हणू लागतो, अहो तुम्ही हा नवीन अधिकारी नेमलाय ना, त्याला करू द्या की काम, तुम्ही कशाला काम करताय, तुम्ही केबिनमध्ये जाऊन बसा, माझे जे काही काम आहे मी यांच्याकडून करून घेतो असे म्हणत तेजा मॅनेजरला जायला सांगतो आणि थेट वैदेहीच्याच केबिनमध्ये म्हणजे आत काउंटर जायते तिच्या शेजारी जाऊन उभा राहतो. तेव्हा थंडर वैदेहीला सांगू लागतो की आमच्या तेजादाला पैसे काढायचे आहेत. थंडर ज्या इंग्रजी भाषेत बोलत असतो ते वैदेहीला समजतच नाही. त्यावर तेजा म्हणतो की मला इथे पैसे विड्रॉ करायचे आहे म्हणून मी इथे उभा आहे. वैदेही सांगते, हे पहा सर, तुम्हाला जर पैसे काढायचेच असतील तर तुम्ही इथे काय उभं करून करत आहात, तुम्ही मागे जा, तिथे एक स्लिप आहे, स्लिप भरा, क्यू मध्ये उभं राहा, तुमचा नंबर येईल, मी तुमची स्लिप पाहील आणि तुम्हाला टोकन देईल, त्यानंतरच तुम्हाला पैसे मिळतील. हाच बँकेचा नियम आहे आणि मी नियमात राहूनच काम करते. त्यावर थंडरला खूपच राग येतो, तो वैदेहीवरती ओरडायला लागतो, पण वैदेही ठामपणे आपल्या मतावर राहते. ती म्हणू लागते की जर तुम्हाला पैसे हवेच असतील तर इथे उभं राहावं लागणार नाही, तर तुम्हाला मागे जाऊन रांगेत उभं राहावं लागणार आहे. तेजा म्हणत असतो की तेजाचा आयुष्यामध्ये कारलं आणि नियमाला जागाच नाही, मी कधीही कुठलेही नियम पाळलेले नाही आणि पाळणारही नाही, तेव्हा मला पैसे हवे आहे ते तुम्ही मला काढून द्या. त्यावर वैदेही म्हणते, मी तुम्हाला नीट सांगत आहे ते समजत नाहीये का? बँकेतील इतर स्टाफ वैदेहीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण वैदेही म्हणते नाही, आपल्या ज्या बँकेचे नियम आहेत त्याप्रमाणेच मी वागणार आहे. मी जर अगोदर तेजाला पैसे दिले तर हे समोर उभे असणारे वृद्ध काका आहे त्यांच्यावरती अन्याय होणार नाही का? ते कधीपासून रांगेत उभे आहेत, मग मी त्यांना सोडून जर याला entertainment करत बसले तर हे एकदम चुकीची गोष्ट आहे. मी माझ्या बँकेच्या नियमात राहूनच काम करत आहे. आता वैदेहीचे हे बोलणे ऐकून सगळ्यांनाच वैदेहीचं मत पटलेलं असतं, परंतु बँक खुद्द माईंची असल्यामुळे तेजाला पैसे देणे तर साहजिकच होतं आणि आतापर्यंत बँकेतील सर्व कर्मचारी असंच करत होते, पण वैदेहीने मात्र या गोष्टीला विरोध केलेला असतो. तेजा देखील या गोष्टीचा विचार करत असतो. वैदेही म्हणते, मला कळतच नाहीये की या रमावतीमध्ये यांचा इतका माज का आहे, सगळेजण नियमात राहून काम करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु हीच लोक मध्ये येतात आणि यांच्या खांद्यावरती म्हणे रमावतीचा भार आहे. अहो ह्यांना नियमात राहून काम सुद्धा साधं करता येत नाही. तेवढ्यात मॅनेजर बाहेर येतात आणि वैदेहीला समजवण्याचा प्रयत्न करू लागतात. वैदेही, ते पैसे मागतायत ना, त्यांना देऊन टाक, तू कशाला उगाचच पंगा घेत आहे. पण वैदेही म्हणते, नाही सर, यांच्यामुळे आपला मौल्यवान वेळ वाया जात आहे, कस्टमरचा मौल्यवान वेळ वाया जात आहे. त्यावर तेजा म्हणतो, अहो वैदेही मॅडम, तुम्ही तर खूपच नियमबद्ध राहून प्रोफेशनलरित्या बोलत आहात, आवडलं आपल्याला.
पण मी सुद्धा प्रोफेशनल कामासाठीच इथे आलेलो आहे. मला सुद्धा पैसेच हवे आहेत. मी सुद्धा काही इथे टाइमपास करायला आलेलो नाही. वैदेही आता खूपच हुज्जत घालू लागते. ती सरळ तेजाला नकारच देते. आता प्रकरण खूपच चिघळलेलं असतं. मॅनेजर खुद्द वैदेहीला सांगत असतात की वैदेही, पैसे देऊन टाक, उगाचच वाद घालू नको. काल सुद्धा माईसाहेबांनी तुला कामावरून काढून टाकलं होतं आणि पुन्हा तू तसंच वागत आहे. वैदेही म्हणते, नाही, मी नियमात राहून वागत आहे. ते उगाचच आपला मौल्यवान वेळ वाया घालवत आहे. त्यांना जर नियमात राहून पैसे काढायचे नसेल तर त्यांनी इथून निघून जावं. सरळ सरळ ती तेजाला गेट लॉस्ट म्हणते आणि ही गोष्ट तेजाला आवडत नाही. तेजा सुद्धा काहीच बोलत नाही. ठीक आहे, नियमात राहूनच जर पैसे काढायचे आहे तर मी तसंच वागेन. मॅनेजर तेजाला केबिनमध्ये घेऊन जातो, पण तेजा केबिनमधून सुद्धा वैदेहीकडेच पाहत असतो. मॅनेजर तेजाची माफी मागू लागतो, जे काही झालं त्यामुळे तेजा दादा मला माफ करा. काल माईसाहेब बँकेत आलेल्या होत्या, त्यांनी या मुलीला बँकेवरून काढून टाकलेलं होतं, पण अक्कासाहेब म्हणजे पुष्पा काकी यांच्या त्या फार जवळच्या आहेत ना. हे म्हटल्यानंतर तेजा गालातच हसतो आणि मनातच म्हणतो, पण थोड्या पुटपुटणाऱ्या आवाजामध्ये त्या आमच्या सुद्धा मनात राज्य करत आहे. पण पुढे तो म्हणू लागतो की ते असतील त्यांच्या घरच्या, ठीक आहे, त्या नियमात राहून करायचं म्हणतायत ना, तर आम्ही तसं वागायला तयार आहोत. तेजा बाहेर येतो, वैदेहीच्या केबिन जवळ जातो, तिच्या टेबलवर असणारी एक स्लिप हातात घेतो आणि रांगेत उभा राहतो. त्यावरती तेजा म्हणू लागतो की आता नियमात राहूनच काम करायचं आहे, ना तर आम्ही तसंच काम करणार, असे म्हणत आता तेजा रांगेमध्ये उभा राहतो. थंडरला ही गोष्ट आवडत नाही. थंडर तेजाला म्हणू लागतो की तुम्ही बाजूला उभा राहा, मी रांगेत उभा राहतो. त्यावर तेजा म्हणतो, नाही, नियमात राहून काम केलं तर त्यांना आवडेल आणि त्यांच्या मनात मी कुठेतरी जागा करेल, असे म्हणत तेजा रांगेत उभा राहतो. वैदेही पाहत असते की तेजाने रांग लावलेली आहे. ती आता काहीही बोलत नाही, नियमात राहून ती काम करत असते. एक एक कस्टमरला पैशाचे टोकन देत असते. आता तेजाने नंबर लावलेला असतो. एक एक कस्टमर पुढे जात असतो. तेजा पाहत असतो त्याचा नंबर कधी येत आहे. शेवटी त्याचा नंबर येतो. त्याने स्लिपवर कसलीही माहिती लिहिलेली नसते. वैदेही त्याला स्लिप भरायला सांगते. त्यावरती तेजा म्हणतो, मी कधीही स्लिप भरलेली नाही, मी पहिल्यांदाच ही स्लिप हातात घेतलेली आहे, तेव्हा तुम्हीच मला मदत करा ना, नाही तरी आपल्या बँकेचं हे ब्रीदवाक्यच आहे दुसऱ्याला मदत करण्याचं, तेव्हा तुम्हीच मला थोडी मदत केली तर बरं होईल. बँकेचे मॅनेजर केबिनमधून पाहत असतात की वैदेही आता पुन्हा काही गोंधळ तर घालून ठेवत नाहीये ना. स्लिप रिकामी आहे हे बघून वैदेही म्हणते, साधी याला स्लिपही भरता येत नाहीये आणि पैसे काढायला आलेला आहे म्हणे. तेजा आता या गोष्टीचाच फायदा घेत असतो. तो मुद्दामून वैदेहीशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असतो. वैदेही त्याला स्लिप भरायला सांगते, पण तेजा म्हणतो मला येत नाही. आता वैदेहीकडे देखील दुसरा मार्ग नसतो. ती स्लिप भरायला घेते, त्याला संपूर्ण नाव विचारते. त्यावरती तेजा म्हणतो, अहो तुम्हाला साधं माझं नाव सुद्धा माहित नाही का, विचारा की तुमच्या मनाला. वैदेही रागातच त्याच्याकडे बघते. मग तेजा त्याचं संपूर्ण नाव सांगतो.
पुढे ती एक एक करून त्याची माहिती विचारायला लागते. आता त्यांनी अकाउंट नंबर विचारल्यानंतर तेजाला त्याचा अकाउंट नंबर माहीत नसतो. तेजा इतर स्टाफला अकाउंट नंबर विचारल्यानंतर सगळ्या स्टाफला त्याचा अकाउंट नंबर पाठ असतो. ते सगळे सांगतात. बँक मॅनेजर फारच खुश होतो. वैदेही रागाने सगळ्यांकडे पाहत असते. सगळ्यांना तेजाचा अकाउंट नंबर माहीत आहे, पण या तेजाला काही अकाउंट नंबर माहीत नाही. स्लिप भरते आणि ती तेजाच्या हातात देते. थंड लगेचच ती स्लिप घेतो आणि पैसे काढायला जातो. पैसे काढून आणल्यानंतर तेजा ते पैसे वैदेहीच्याच हातात टेकवितो. वैदेही म्हणते, हे पैसे आहेत, तुम्ही मोजून घ्या. त्यावर तेजा म्हणतो, आता हे काम सुद्धा तुम्हीच करून द्या की, नाहीतरी मला थोडी मदत केली तर तुमच्याने काय होणार आहे. आता वैदेही ते सगळे पैसे मोजायला लागते. पूर्ण 50,000 तेजाने काढलेले असते. ते पैसे मोजल्यानंतर ती पुन्हा एकदा ते पैशाचा बंडल तेजाच्या हातात देते आणि तेजाला म्हणते, पुन्हा एकदा मोजून घ्या. तेजा रोमॅन्टिक होत म्हणू लागतो की तुम्ही एकदा मोजले आहेत ना, मग कशाला परत एकदा मोजायचे आहेत. आता तुम्ही जसं मला सांगितलंय बँकेच्या नियमात राहून काम करायचं, तसंच मी नियमात राहून काम करणार, असे म्हणत तेजा तेथून निघून जातो. इकडे काम सुटल्यानंतर वैदेही रेशमला भेटते. रेशम खूपच वैतागलेली असते. ती गुरुविषयी वार्ता करत असतानाच वैदेही तिला विचारते की आता त्याने काय केलेलं आहे. तेवढ्यात गुरु तिथे येतो, रेशमची वाट अडवितो. तू माझ्याशी धोका केलेला आहे, तू दुसरं कोणाबरोबर तर लग्न करत आहे, ही गोष्ट मला समजलेली आहे, पण काही जरी झालं तरी मी हे होऊन देणार नाही. तेव्हा वैदेही त्याला भिडते, त्याला तिथून जायला सांगत असते, पण गुरु काही केल्या ऐकत नसतो. वैदेही त्याला खूपच दमदाटी करते, परंतु गुरु वैदेहीलाही ऐकत नाही. आता वैदेहीला मार्ग राहत नाही, ती सरळ रस्त्यावरचा दगड उचलते आणि गुरुच्या अंगावर धावूनच जाते. ए गम बऱ्या बोल्याने इथून निघून जातोस की नाही असं त्याला म्हणते. तिच्या वाटेत जायचं नाही, तिच्यामध्ये मी आहे, तेव्हा काही जरी करण्याच्या अगोदर विचार कर, असे ती त्याला दमदाटी करू लागते. तुला माहित नाही मी काय करू शकते, असे म्हणत ती दगड उचलून त्याला मारायला धावणार. तेवढ्यात गुरु घाबरून तेथून पळून जातो. तेव्हा रेशम खूपच पॅनिक झालेली असते. ती वैदेहीला म्हणू लागते, मला वाटत नाही की मी लग्न करू शकेन. हा गुरु काय करेल काही सांगता येत नाही. वैदेही तिला समजवण्याचा प्रयत्न करते, तू अशी पॅनिक होऊ नको, तो काही एक करू शकणार नाही, मी तुझ्या सोबत आहे, काही जरी झालं तरी मी तुझी साथ सोडणार नाही. ती तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते. रेशम खूप रडत असते, ती तिला सांभाळून घेते. ते देणाऱ्या आजच्या भागाच्या प्रोमोत आपल्याला असं दिसते की आता तेजा पुन्हा एकदा बँकेत पैसे काढायला आला असतो. त्याने स्लिप आणलेली असते. वैदेही रागाने त्याच्याकडे पाहत असते, पण आता मात्र तेजा एक मोठी तिजोरीच घेऊन बँकेत आलेला असतो आणि तो वैदेहीला म्हणतो, तुम्ही म्हणालात ना की नियमात राहून काम करायचं, मग आता मी नियमात राहूनच काम करणार, असे म्हणत पुन्हा एकदा तेजा वैदेहीला त्रास देण्यासाठी बँकेत पोहोचलेला आहे. आता तेजा वैदेहीची तर नोकझोक राहणारच आहे, पण आता गुरु आणि रेशमचं लग्न न होण्याकरता वैदेही काय प्रयत्न करेल आणि तेजा काय प्रयत्न करेल पाहणे तितकेच इंटरेस्टिंग ठरेल. मालिकेचे अपडेट करता Malika report ला सबस्क्राईब करा. Thank you.